एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील मुंबईत आले. अनेक हजारो मराठे त्यांच्यासोबत आले. दिवसेंदिवस ही संख्या वाढत जातीये. हायकोर्टामध्ये आज जरांगेंच्या आंदोलनाविरोधात सुनावणी पार पडली. जवळजवळ दीड तास ही सुनावणी झाली. या सुनावणीमध्ये हायकोर्टाने जरांगेंना फटकारलं आहे, नाराजी व्यक्त केलेली आहे. हायकोर्टाने नेमकं काय म्हटलं, कशा प्रकारे हे आंदोलन जे आहे हे बेकायदेशीर आहे किंवा या आंदोलनाला एक वेगळं वळण येत आहे असं याचिकाकर्त्याने म्हटलं होतं. सर्वसामान्य मुंबईकरांना त्रास होतोय असं म्हटलं होतं आणि यावर आज सुनावणी झाली. नेमके कुठले महत्वाचे मुद्दे या सुनावणीमध्ये होते हे आपल्याला पाहायचं आहे. त्याच्यामुळे हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही लोकमत पाहताय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही याचिका कुणी दाखल केली होती तर एमी फाउंडेशनने ही याचिका दाखल केलेली होती आणि त्यांनी यामध्ये असं म्हटलेलं होतं की या आंदोलनामुळे सर्वसामान्यांना त्रास होतोय, मुंबईकरांना त्रास होतोय, हे आंदोलन बेकायदेशीर असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. आता जर आपण बघितलं तर इथे जरांगेंचे वकील असतील किंवा पोलीस असतील, राज्य सरकार, गुणरत्न सदावर्ते या सगळ्यांनी आपापला आपापली बाजू मांडली, युक्तिवाद मांडला. दीड तास झालेल्या सुनावणीमधले महत्वाचे मुद्दे आता मी तुम्हाला सांगणार आहे. याचिकाकर्त्यांनी जे जे सांगितलं त्याच्यावर आता जर आपण बघितलं तर राज्य सरकारकडून सुद्धा जे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत, म्हणजेच जर आपण बघितलं तर आंदोलकांचे काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पोलिसांच्या बॅरिकेड सोबत ते खेळ खेळतात, कबड्डी खेळतानाचे व्हिडिओ असतील, खो खो खेळतानाचे व्हिडिओ असतील किंवा सीएसएमटी परिसरामध्ये जो काही गोंधळ ते घालतात यातले काही फोटोज आणि व्हिडिओ राज्य सरकारकडून कोर्टामध्ये दाखवण्यात आले आणि हे सांगण्यात आलं की कशा प्रकारे आंदोलकांनी मुंबईला खेळाचं मैदान बनवलेलं आहे किंवा कशा प्रकारे हे आंदोलक जे आहेत ते हुल्लडबाजी करण्याचा प्रयत्न करतायत असं राज्य सरकारकडून सांगण्यात आलं. यातले फोटोज आणि काही व्हिडिओ सुद्धा दाखवण्यात आले. रास्ता रोको कशा प्रकारे आंदोलक करतायत हे सुद्धा यावेळी सांगण्यात आलं आणि यामध्ये हायकोर्टाने निर्देश द्यावे असं सुद्धा राज्य सरकारने म्हटलं. गुणरत्न सदावर्ते यांनी सुद्धा अनेक दावे केले. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी एक मोठा आणि खळबळजनक असा दावा केला, तो म्हणजेच आंदोलकांच्या ट्रकमधून देशी दारू येत असल्याचा दावा गुणरत्न सदावर्ते यांनी केला. त्याचबरोबर त्यांनी असं सुद्धा म्हटलं की या आंदोलनाला राजकीय हस्तक्षेप आहे. जे काही ट्रक येत आहेत लांब लांबून गावाखेड्यातून, त्या ट्रक येण्याला मुंबईमध्ये परवानगी देऊ नका अशी सुद्धा मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी केली. महिला पत्रकारांसोबत जे गैरवर्तन झालं तो मुद्दा सुद्धा कोर्टामध्ये उपस्थित करण्यात आला. आता जर आपण बघितलं तर या सगळ्यांवर हायकोर्टाने काय म्हटलं ते फार महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हायकोर्टाने एका गोष्टीवर आश्चर्य व्यक्त केलं, ते म्हणजेच हायकोर्टामध्ये सुद्धा काही आंदोलकांचा आवाज येत असल्याचं कोर्टाने म्हटलेलं आहे. म्हणजेच आंदोलक इतक्या जोरजोरात ओरडत आहेत किंवा इतकी घोषणाबाजी करत आहेत की त्याचा आवाज हायकोर्टामध्ये सुद्धा येत आहे असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पाच हजारांहून अधिक लोक आणू नये याची जबाबदारी आयोजकांची होती असं म्हणत हायकोर्टाने नाराजी व्यक्त केली. त्याचबरोबर हायकोर्टाने जे निर्देश दिलेले होते त्यांचं पालन व्हायला हवं असं कडक शब्दामध्ये हायकोर्टाने सांगितलेलं आहे. आता आपण जे पॉइंटर्स आहेत म्हणजेच हायकोर्टाने जे काही मुद्दे मांडलेले आहेत किंवा जे काही महत्वाचं निरीक्षण दिलेलं आहे त्यातले महत्वाचे कोणते मुद्दे आहेत ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले जर आपण बघितलं तर मुंबईकरांना कोणताही त्रास होता कामा नये असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्वाची टिप्पणी म्हणजे आंदोलन हाताबाहेर गेल्याचं सुद्धा हायकोर्टाने इथे म्हटलं. आंदोलनावर जरांगेंचं नियंत्रण नाही असं सुद्धा कोर्ट म्हणालेलं आहे. दुसरं जर आपण बघितलं तर पहिल्या दिवशी शौचालय असेल किंवा खाद्याची दुकानं, त्याचबरोबर दिवे, पथदिवे सुद्धा बंद होते हे हायकोर्टाने मान्य केलेलं आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता जसं आपण बघितलं तर दिवसेंदिवस आंदोलक जे लांब लांबून येत आहेत गावाखेड्यातून त्यांची संख्या वाढत चाललेली आहे. तर हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की मुंबईमध्ये जे आणखीन आंदोलक येत असतील ते बंद व्हायला हवं, म्हणजेच ठाण्यामध्येच या सगळ्या आंदोलकांना अडवावं, ते आंदोलक मुंबईत येता कामा नये असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. जर इकडे तुम्ही बघितलं तर हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की आझाद मैदानाव्यतिरिक्त इतर ठिकाणी आंदोलकांनी वावरू नये. सीएसएमटी परिसर असेल, मरीन ड्राईव्ह परिसर असेल, जर तुम्ही बघितलं तर या सगळ्या आजूबाजूच्या परिसरामध्ये लांब लांबपर्यंत आंदोलक जाताना आपल्याला दिसतात. तर हे आंदोलक कुठेही दिसता कामा नये असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. आपण जर बघितलं तर C S M T, Marine Drive, Flora Fountain, Mantralaya, त्याचबरोबर ओव्हल मैदान आणि दक्षिण मुंबईतील इतर परिसरातून आंदोलकांना हटवावं असे निर्देश हायकोर्टाने दिलेले आहेत. आता पुढे जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे उद्या सात दिवसांच्या गणपतीचं विसर्जन होणार आहे आणि उद्या चार वाजेपर्यंत दक्षिण मुंबईतील सगळे रस्ते रिकामे व्हायला हवे, कुठेच आंदोलक दिसता कामा नये असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे. आता जेवण आणि पाण्याला हायकोर्टाने तात्पुरती परवानगी दिलेली आहे. एकूणच जर आपण बघितलं तर जसं आपल्याला दिसतं की हे आंदोलन आणखीन तीव्र होत चाललेलं आहे. आंदोलक मराठा आंदोलक दिवसेंदिवस मुंबईमध्ये येत आहेत आणि यावरूनच हायकोर्टाने आता सांगितलेलं आहे की उद्या चार वाजेपर्यंत मुंबईतले सगळे रस्ते रिकामे व्हायला हवेत. आता जरांगेंच्या वकिलांनी इथे काय म्हटलेलं आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की सरकारने कोणतंही काम वेळेमध्ये पूर्ण केलेलं नाहीये. त्यांनी असं म्हटलेलं आहे की पहिल्या दोन दिवसांमध्ये आंदोलकांचे प्रचंड हाल झाले. त्याचबरोबर आंदोलनाची घोषणा जरांगेंनी चार महिन्यांआधीच केलेली होती, त्याच्यामुळे आता जे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे की ऐन गणेशोत्सवाच्या वेळेमध्ये आंदोलक आले किंवा आंदोलक हे करतायत, जरांगेंनी चार महिन्याआधीच आंदोलनाची घोषणा केलेली होती, त्यानुसार राज्य सरकारने नियोजन करायला हवं होतं असं जरांगेंच्या वकिलांनी म्हटलेलं आहे. त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की रस्ते अडवायला किंवा गर्दी करायला हे जरांगेंनी सांगितलेलं नाहीये. त्याचबरोबर कोर्टासमोर डिप्लोमॅटिक वागू नका असं जरांगेंच्या वकिलांनी म्हटलेलं आहे. आता जे वीरेंद्र पवार आहेत त्यांनी सुद्धा असं म्हटलेलं आहे की जर तुम्हाला हवं असेल की उद्या चार वाजेपर्यंत मुंबईतले रस्ते रिकामे व्हावे तर उद्या चार वाजेपर्यंत तुम्ही आरक्षण द्या. एकूणच जर आपण बघितलं तर हे आंदोलन आणखी तीव्र होणार हा प्रश्न एकीकडे उपस्थित होत असताना हायकोर्टामध्ये आज जी सुनावणी झाली त्यातून आता अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. जरांगे आता या हायकोर्टाच्या सुनावणीवर काय बोलणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. उद्या तीन वाजता पुन्हा एकदा सुनावणी पार पडणार आहे आणि त्या सुनावणीमध्ये सुद्धा काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पण सध्या हायकोर्टाने जी नाराजी व्यक्त केलेली आहे किंवा जे निरीक्षण हायकोर्टाने नोंदवलेलं आहे ते फार महत्वाचं आहे आणि एका प्रकारे हायकोर्टाने जरांगेंना फटकारल्याचं आपल्याला दिसतंय. एकीकडे जरांगे अडून आहेत तर दुसरीकडे जर आपण बघितलं तर हायकोर्टाने अशा प्रकारे नोंदवलेलं निरीक्षण आता याचे पडसाद पुढे जाऊन कशा प्रकारे उमटतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे. हायकोर्टाच्या या सगळ्या निरीक्षणावर तुमची मतं काय आहेत हे कमेंट सेक्शन मध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.